महायुतीमध्ये मुख्यमंत्रीपदावरून आणि त्यानंतर मंत्रिपदावरून वाद सुरू असल्याच्या चर्चा आहेत. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्यासोबत महायुतीच्या नेत्यांची बैठक झाली. त्यानुसार मुंबईत महायुतीचे तिन्ही नेते बैठक घेणार होते. मात्र आता ही बैठक पुढे ढकलल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान एकनाथ शिंदे हेही आपल्या साताऱ्यातील मूळ गावी गेल्याचं कळत आहे. एकनाथ शिंदे हे अचानक गावी गेल्याने ते नाराज आहेत का अशा चर्चा पुन्हा सुरू झाल्या आहेत. कालची बैठक झाल्यानंतर ठरल्याप्रमाणे महायुतीची आज बैठक होणार होती. मात्र ही बैठक अचानक रद्द करण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे कालच गृहमंत्री amit शहांसोबत चर्चा करून आले आहेत. त्यानुसार मुंबईत या तिन्ही नेत्यांची बैठक होती. मात्र ही बैठक अचानक रद्द करण्यात आली. त्यानंतर काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे साताऱ्यातील दरे या आपल्या मूळ गावी गेले आहेत. आता ही बैठक भाजपचा गटनेता निवडीनंतर होईल अशीही माहिती समजत आहे. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव चर्चेत असलं तरी गृहमंत्री आणि अर्थमंत्री या दोन खात्यासाठी शिवसेना आणि अजित पवार गट आग्रही असल्याचं समजतंय. दुसरीकडे भाजपच्या नेत्यांना उपमुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकनाथ शिंदे यांची साथ हवी असल्याचीही चर्चा होत आहे. याच खातेवाटपाचा घोळ अजूनही सुरू असल्यानेच महायुतीत सगळंच अलबेल नसल्याचंही बोललं जात आहे. अजित पवारांना अर्थमंत्री ही जबाबदारी देण्यास भाजपचा ग्रीन सिग्नल असला तरी गृहमंत्रीपद भाजपलाच हवं असल्याने तिढा वाढला आहे.